मंडळी, जय महाराष्ट्र. रोज कुठल्या ना कुठल्या दैनिकात एक बातमी येत राहते आणि ती बातमी असते एकनाथ शिंदे नाराज. एकनाथ शिंदे नाराज होऊन कधी आपल्या दरे गावी गेले, एकनाथ शिंदे नाराज होऊन कधी ठाण्यात गेले, तर एकनाथ शिंदे नाराज होऊन कधी आपल्या शासकीय बंगल्यात बसले. एकनाथ शिंदे नाराज, एकनाथ शिंदे नाराज, एकनाथ शिंदे नाराज. बर, नाराज होऊन काय करणार? तर एकनाथ शिंदे विचारात आहेत की ही सत्ता सोडून देणार देणार, मग हे सरकार पडणार, मग मग सरकार पडणार, नवं सरकार येणार, मग सरकार बदलणार आहे तर मग एकनाथ शिंदेकडे कशाला जाताय? अशा सगळ्या गोष्टी फार सूत्रबद्ध नियोजन करून चालल्यात, सूत्रबद्ध नियोजन करून. सगळ्यात पहिल्यांदा सांगतो, एकनाथ शिंदे गेले तरीही हे सरकार पडत नाही, अजित पवार गेले तरीही हे सरकार पडत नाही, दोघेही गेले तरीही हे सरकार पडत नाही, नाही पडत. खेळच मोठा विचित्र आहे, खेळच मोठा विचित्र आहे. कारण भारतीय जनता पक्षाचे मूळचे असलेले दहा पंधरा आमदार दोन्ही पक्षात मिळून निवडून आलेत, दोन्ही पक्षात मिळून. ते वेदकुमार सांगत होतं, लोकाला कळत नव्हतं. दहा पंधरा म्हणजे हे पक्षांतर करून भाजपत येतील आणि त्यांची आमदारकी वाचवली जाईल असलं फालतू गणित मला सांगायचं नाहीये. एवढंच सांगतो, या पंधरा लोकांनी राजीनामा दिला की बहुमताचा आकडा भाजप भाजपकडे असलेल्या आमदारापर्यंत पोहोचून जातो. आलं लक्षात? सोपं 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 कळलं पाहिजे. नंबर दोन, येणाऱ्या राज्यसभा निवडणुकीत या प्रत्येकाला आपले दोन दोन खासदार निवडून द्यायचे, शब्द दिले लोकांनी. त्यामुळे हे दोघेही पक्ष सोडून, सत्ता सोडून कुठं जायचा विचार करणार नाहीत, आपले आमदार गमावणार नाहीत. बरं, जे गणित मला कळतंय, जे गणित तुम्हाला कळतंय, ते गणित त्या दोघांना कळत नसेल का? एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना? का त्यांच्या कानात बिड्या बगलत रेडो धोतरावर इन करतात? त्यांनाही कळतंय, त्यांनाही माहित आहे. कारण भाजप सोबत जाण्याचा त्यांचा निर्णय खूप मोठा विचार करून, मोठा त्याग करून घेतलाय.
एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना सोडलंय, काढलंय बाहेर, सोडलंय नाही बाहेर काढलंय, चल तू नाही अब हम म्हणलंय. कारण एकनाथ शिंदेला माहित होतं की उद्धव ठाकरेच्या सोबत राहिल्याने दुसरा कुणीच नेता मोठा होता येणं शक्य नाही. ते मी, माझं लेकरू, माझं माझी माझा परिवार माझी जबाबदारी, माझे परिवार माझे कुटुंब माझी जबाबदारी, वाझे कुटुंब माझी जबाबदारी असं म्हणणारे उद्धव ठाकरे कधी शिंदे किंवा ते सरनाईक किंवा शिरसाट किंवा ते आपले साताऱ्याचे नेते यांना कधी मोठं केलं नसतं, यांना कधी मुख्यमंत्री पदावरही बसवलं नसतं. जेव्हा नाव येईल तेव्हा हे ठाकरेच आणि ठाकरे आणि ठाकरे कंपनीच राहिले असते. त्यामुळं यांना नेता होता आलाय, यांचे मोठे त्याग आहेत. अजित पवारांनी साहेबांना सोडलंय, त्यामुळं ते विचार करून निर्णय घेऊन आलेत. राजकारणात टिकणे, सातत्य ठेवणे यासाठी ते आलेत. त्यामुळं असल्या खुळचट कल्पना यांच्या डोक्यात असणं शक्य नाही. मग या कल्पना माध्यमात येतात तरी कुठून? रोज उठून एक बातमी एबीपी लावतं, लोकसत्ता लावतं, न्यूज एटीन लावतं, सामना असा काय ते सरकारनामा लावतं, साम लावतं, पी चोवीस आपलं जी चोवीस तास लावतं, सगळे लावतात. कोणी ना कोणतरी एक बातमी लावतं, शिंदे नाराज, शिंदे नाराज, आज मंत्रिमंडळाच्या बैठकीला शिंदेंनी मारली दांडी, नाराज असल्याचे समजते. आज एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्र्यांसोबत कार्यक्रमाला लावली नाही हजेरी, नाराज असल्याचे कळते. आज दरेत गेले, नाराज असल्याचे कळते. हे का चाललंय? ही मीडियाची आयडिया आहे का? नाही, ही आयडियाची कल्पना दुसऱ्याचीच आहे. मीडियावाले फक्त his masters voice बसून म्हणून या कल्पनेला मूर्त रूपात आणतायत. ही कल्पना कुणाची आहे? ही कल्पना आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या शिवसेना या पक्षाची आहे. का बरं आहे? हे खूप प्रश्न पडतात ना, असं का बरं होत असेल? कुलकर्णी नाही नाराज, नाराज नाही हे सिद्ध करा. नाराज नाहीत हे सिद्ध व्हायचं कारण एकनाथ शिंदे मंत्रिमंडळात आहेत, उपमुख्यमंत्री झालेत, ते नियमित कार्यक्रमात हजर आहेत. एक दोन पालकमंत्री पदावरून होणाऱ्या वाद तर या भांड्याला भांड्याला कुरबुरीत, घरात भावाभावाचे भांडणं होते, हे तर सरकार आहे, त्यामुळे ते होणार, त्याचा प्रश्न नाही काय. तेही भांडणं मिटतील तेव्हा मिटतील. आणि अशी काही भांडणं असतात की जी मिटवायची नसतात, भांडणासहित जगायचं असतं. नवरा बायकोचं भांडण कसं असतं, मिटतं का कधी? नाही ना. ते नवरा बायकोच्या भांडणासहित पुढे संसार रेटत असतो. रोज भांडण होतात, दिवसा भांडायचं आणि रात्री भेटायचं. हे नवरा बायकोत कसं असतं तसं राजकारणात असतं. काही विषयात भांडणं दाखवायची असतात माणसं टिकवायला.
टिकवायची, चालवायचं पुढे. मग हे अफवा कोण पसरवत आहे? तर उबाठा गटाकडून पसरवतात. का बरं? कारण सांगतो, पटतील तुम्हाला. काय, मागे नगरमध्ये उबाठाच्या सगळ्याच नगरसेवकांनी राहिलेल्या प्रवेश केला शिंदेच्या सेनेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये माजी महापौर, माजी आमदार सगळेच गेले शिंदेच्या सेनेमध्ये. Mumbai मध्ये अनेक नगरसेवक शिंदेच्या सेनेत प्रवेश करतायत. कारण काय असेल? कारण एवढंच आहे, त्यांना दोन गोष्टी कळल्यात. सूत्र क्रमांक एक, सत्ता आता उद्धव ठाकरेंची येणं शक्य नाही कुठंच, म्हणजे मनपातही येणं शक्य नाही. मग सत्ता राज्यात नाही, सत्ता मनपात नाही, तर आपण बसून काय गाजर उपटायचं आहे? त्याच्यापेक्षा सत्तेच्या सोबत गेलेलं बरं. हा पहिला स्वार्थी मतप्रवाह. दुसरा कसं असतं बघा मंडळी, काही मिळालं नाही हरकत नाही, त्रास होऊ नये ही अपेक्षा असते. ठीक आहे, मला काही मिळत नाहीये, निष्ठा आहे, विचार आहे, बाकी उद्धव ठाकरेंवर, बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम आहे म्हणून मी राहीन, असंही म्हणून राहणारी काही माणसं असतात. नाही मिळायला हरकत नाही, पण त्रास होऊ नये अशी अपेक्षा असते. आणि उद्धव ठाकरेच्या गटातून त्रास व्हायलाय म्हणून बाहेर पडणारी माणसं खूप आहेत, खूप आहेत. त्रास कुणाचा? म्हणजे यांनी एक उपनेत्या म्हणून प्रवक्त्या बसवल्यात, त्या गावात आल्या की त्यांना फाईव्ह स्टार हॉटेल लागतं, आणि मग त्या फाईव्ह स्टार हॉटेलात थांबल्या की आपले चव्वे पंजे एक्का दुर्री तिर्री सगळे गोळा करतात, ते त्यांच्या जुन्या संघटनेचे कार्यकर्ते. मग त्या फाईव्ह स्टार हॉटेलात त्या मिटिंगा घेतात, जेवू घालतात. ज्या हॉटेलचं रूमचंच भाडं दहा हजार असतंय आणि एका ताटलीचा खर्च कमीत कमी हजार बाराशे असतो, तिथे शेकडो लोकांच्या जेवणावळी झडल्या की बिल जातं लाखात. म्हणजे बाई ज्या फाईव्ह स्टार हॉटेलातल्या गावात जातील तिथे लाख लाख रुपये जेवणाचं बिल यांना भरावं लागतंय. बरं, यांची रेस्ट हाऊसवर सोय करावी तर या बाई थेट फोन लावतात ते मातोश्रीवर, वहिनींना, मोठ्या वहिनींना, वहिनी साहेबांना. मग वहिनी साहेब त्या नेत्याची दिंडी काढतात. विचारा अंबादास दानवेला, त्यांनी खरं खरं सगळं सांगितलंय, बाकीचे बोलत नाहीत. दानवे बिचारा बोलतात, कधी कधी सांगतात. मग हे अशा माणसांना सांभाळणे म्हणजे अंबाजोगाईच्या एका नेत्याने म्हणे एसी बसवून दिला ऑफिसला, एकानं डेकोरेशन करून दिलं, एकानं अजून काय बांधकाम करून दिलं, सगळा असला कार्यक्रम चाललाय. म्हणजे यांचं ऑफिस सजवणे ही निष्ठावंत शिवसैनिकांची जबाबदारी झाली आहे, कर्तव्याचा भाग झालाय.
आणि हे सगळं सहन करावं लागतं. पदरचं खाऊन लष्कराच्या भाकऱ्या भाजणारा शिवसैनिक, म्हणजे स्वतः स्वयंपाक करून लष्कराच्या भाकरी भाजायच्या त्या शिवसैनिकाला हे पुन्हा अजून एक लष्करासोबतचं बालंट सहन करणं शक्य होत नाही. त्यामुळे ते वैतागलेत, त्यांना ही तर राहणं नको आहे. तिसरी एक गोष्ट म्हणजे एक तर शोषण चालू आहे, मिळणार काहीच नाही, सत्ता नाही, सत्ता यायची सुतराम शक्यता नाही. दुसरं, हे अशा ग्रेड नसलेल्या किंवा ग्रेडने खाली असलेल्या, म्हणजे ज्यांना पाचशे मतं पडणार नाहीत असा माणूस पाच हजार वाल्यांना आदेश देतो, जो ऐकणार नाही त्याची हकालपट्टी होतो. विचारा बीडवाल्याला, ते माझा जिल्हा प्रमुख होते, त्यांना दिलं हकलून. विचारा परळीवाल्यांना, त्यांना दिलं हकलून. म्हणजे बाईचं कुणी जे ऐकणार नाहीत ते पडतील बाहेर. बाईंना कुणी फाईव्ह स्टार हॉटेल देणार नाही तर त्या त्या विरोधी पक्षांच्या सुद्धा झापलं जाणार. आणि तिसरा अजून एक त्रास आहे, आणि तो त्रास म्हणजे विश्वप्रवक्ते. काय बोलतील याची गॅरंटी नाही. बरं बोलतील तर बोलतील, बरं बोलतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळं त्यांच्या बोलण्याची खुलासे काय करावेत, उगाच म्हणावं लागतंय राऊत साहेब अंगार आहे, बाकी सब भंगार है. राऊत साहेब इतका अंगार आहे, इतका अंगार आहे की त्या अंगाराच्या कोळशाचा आता वर राख साठून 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 इस्तू गेला इजून. फू केलं की नुसता कोळसा यायला हातात. बर कोळसा असा की चट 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 उगाच हात बाजून चालले, ते कोळसा आहे म्हणून हातात घ्यावा तर. अशी शिवसैनिकांची बिचाऱ्याची अवस्था झाली आहे. त्यामुळे ते चालले शिंदेकडं. मग शिंदेकडची इन्कमिंग वाढली, उद्धवकडची आउटगोईंग सुरू झाली. या आउटगोईंगला थांबवायचं कसं? शिंदे नाराज आहेत. शिंदेचं आणि फडणवीसांचं जमत नाही. शिंदे कधीही सत्ता सोडू शकतात, शिंदे कधीही आत्मघातकी निर्णय घेऊ शकतात. त्यामुळे शिंदेकडे जाऊ नका. शिंदेकडची इन्कमिंग थांबावी यासाठी हे सगळं चित्र निर्माण करणं चाललंय. या चर्चा करायच्या, त्या कर्णपिशाच्यांच्या कानी घालायच्या, मग कर्णपिशाच चाव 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 करत सगळ्याला सांगतो. हा कर्णपिशाच मीडिया, मीडियावाले शिंदे नाराज शिंदे नाराजची अफवा पसरवत राहतात. शिंदे नाराज असत नाहीत, अफवा पसरवतात आणि याने आपलं डॅमेज कंट्रोल होईल असं युबीटी वाल्यांना वाटतंय. पर शिंदे को भी पता है, सबको पता है. ती आमच्याकडं एक विनोद सांगितला जातो, विनोद विनोद असा आहे, की शोले पिक्चर बघायला काही माणसं गेले, बसंती आपला टांगा घेऊन भाग बस टांगा घेऊन निघाले ते, तेरी इज्जत का सवाल है, तेरी इज्जत का सवाल है, ते गोडीला म्हणत असते. आणि ते पिक्चर बघायला गेलेलं पहिल्यांदा आलेलं असते एक थिएटरमध्ये बिहारी, ते आपलं पाय वर करून असं दबकत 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 बघत असते. त्याला बाजूचा माणूस सांगतो, अरे डर काहे रहे हो, ये सिनेमा है, पैर नीचे रखो. ते म्हणते, अरे भैया हमको मालूम है ये सिनेमा है, तुमको मालूम है ये सिनेमा है, घोड़े को थोड़े ही मालूम है ये सिनेमा है, वो तो आ जाएगा ना बाहर. तसं हे नाटक आहे हे उद्धवला माहित आहे, हे नाटक आहे हे मीडियाला माहित आहे, तसंच हे नाटक आहे हे बाहेर जाणाऱ्यांना पण माहित आहे. लक्षात ठेवा, हे घोडं जाणारच आहे बाहेर. सिनेमा उद्धव ठाकरेचा फाडून तो बाहेर जाणारच आहे. आणि शिंदे उगाच नाराजी पत्करून स्वतःला मिळालेलं यश गमवायच्या स्थितीत नाहीयेत. त्यांना मुख्यमंत्री पद मिळालंय जे मिळालं नसतं, उपमुख्यमंत्री पद मिळालंय जे मिळालं नसतं, पक्षप्रमुख पद मिळालंय जे उद्धवकडे कधीच मिळालं नसतं, दोन नंबरचं राजकारणातलं पद मिळालंय जे कधीच मिळालं नसतं. त्यामुळे शिंदेही हुशार आहेत, शिंदेनाही चांगलं माहित आहे. हे फक्त आपलं फाटणं वाचवण्यापासूनचा प्रकार चाललाय. म्हणजे झब्बा घालणाऱ्या माणसानं उसवलेली पॅन्ट दिसू नये म्हणून मागं झब्बा ताणून ताणून ओढून ताणून आपला फाटलेला झब्बा झाकण्याचा प्रयत्न करण्यासारखेचे प्रयत्न सगळे चाललेले आहेत. तुम्हाला पटत असेल तर ठोका लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब आणि विसरू नका एक बेल आयकॉन दाबायला. धन्यवाद.